याला म्हणतात आई वडिलाचे संस्कार. एका छोट्याशा गावामध्ये एक विजय नामक मुलगा राहत होता. त्याच्या आई वडिलांनी त्याच्यावर खूप चांगले संस्कार केले होते. तो त्या संस्कारांना धरून वागत होता. तो एकदा शेजारच्या घरी काहीतरी कामानिमित्त गेला. घरी कोणी नव्हते, फक्त नोकर होता. नोकराने त्याला बसायला सांगितले आणि नोकर भाजी आणण्यासाठी गेला. विजय तेथेच बसून राहिला. त्याच्या समोर एका टोपलीत द्राक्ष आणि सफरचंद ठेवलेले होते. त्याला सफरचंद खूप आवडायचे, परंतु त्याने त्याला हात न लावता तो शेजाऱ्यांची वाट पाहत बसला होता. बऱ्याच वेळाने शेजारी घरी परत आला. त्याने पाहिले की विजय वाट बघत बसला आहे व त्याच्या शेजारी द्राक्षे सफरचंदे असतानाही तो त्यांना खात नाही. त्या मुलालाही सफरचंद आवडत हे त्यांना माहीत होते, तरी त्याने त्यांना हात लावला नाही. शेजारी आले की त्याने त्यांना नमस्कार केला. शेजाऱ्यांनी त्याला विचारले, तुला सफरचंद आवडतात ना, मग तरी तू एकही सफरचंद का खाल्ले नाहीस? मुलगा म्हणाला, इथेच कोणीच नव्हते. मी एक दोन सफरचंदे जरी खाले असती तरी कुणालाच काही कळले नसते. मला कोणीच पाहत नव्हते, पण मी स्वतःला पाहत होतो, म्हणून मी खाले नाही. मी स्वतःला फसवू शकत नाही. शेजाऱ्याला त्याचे बोलणे ऐकून आनंद झाला. तो म्हणाला, आपला आत्मा आपण काय करतो ते पाहत असतो. आपण आपल्या आत्म्याला कधीच फसवू शकत नाही. दुसऱ्याला फसवू पण आपणाल्याला खोटे बोलायचे फार अवघड आहे. सांगायचे तात्पर्य असे आहे की लहानपणीच मुलांना खोटे बोलणे अडवल्यास मुले भविष्यात योग्य दिशेने वाटचाल करतात. मुले वाईट वर्तनाची निघाल्यास त्याचा दोष आईवडिलांच्या संस्काराचा दोष येतो. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या कथेत.